आरती ब्युटी पार्लर क्लासेसचा उद्घाटन सोहळा ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे यांच्या हस्ते संपन्न. आरती ब्युटी पार्लरमध्ये महिलांनी एकदा अवश्य भेट द्यावे, पार्लरच्या मालक आरती राठोड यांनी केली विनंती. दिनांक सहा जून रोजी खोपोली शहरातील विनानगर या ठिकाणी महिला मुलींसाठी आरती ब्युटी पार्लर आणि क्लासेसच्या दुकानाचा उद्घाटन सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदना मोरे यांच्या शुभ हस्ते सदरील आरती ब्युटी पार्लरचे उद्घाटन करण्यात आले असून पार्लरच्या सर्वेसर्वा आरती राठोड यांच्यासह रेश्मा चौधरी, शांता राठोड, रेणुका राठोड, रेखा राजपूत, कोमल चौधरी, काजल कांबले, पौर्णिमा काळे, ज्योती गणेश साळुंके इत्यादी महिलांची उपस्थिती होती. आरती ब्युटी पार्लरचे उद्घाटन होताच परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली असल्याचे दिसून आले. यावेळी वंदनाताई मोरे यांनी पार्लरला भेट देत शुभेच्छा देताना घरातील एक महिला स्त्री सुशिक्षित असेल तर संपूर्ण घरालाच ती पुढे नेते, त्यामुळे स्त्रियांनी स्वभावपूर्ण असणे काळाची गरज आहे. या उद्देशाने आरती ब्युटी पार्लर आणि क्लासेसच्या सर्वेसर्वा आरती राठोड यांच्या वतीने सर्व थरातील महिलांसाठी ब्यु- ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणात महिला मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच आरती ब्युटी पार्लर आणि क्लासेसमध्ये महिलांना कोणकोणती सेवा पुरवली जाणार व कोणकोणते क्लास घेतले जाणार याबाबतची माहिती घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्यावी अशी विनंती पार्लरच्या सर्वेसर्वा आरती राठोड यांनी महिलांना केली आहे.
खोपोलीमध्ये आरती ब्युटी पार्लरचं ओपनिंग होणं हे खूप गरजेचं होतं, कारण आजच्या जीवनामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी पार्लर असणं हे खूप गरजेचं आहे. आणि पार्लर सुद्धा आज बरेच आहेत, पण एक असं पार्लर की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टींवर आपल्याला मार्गदर्शन मिळेल, आपली वेशभूषा असेल, मेकअप असेल, अ, त्वचाविषयी काही आयडियाज असतील, तर अशा सगळ्या गोष्टी. आणि आज आपण बघतो महागडे पार्लर हे फक्त शहरामध्ये आहेत आणि खोपोलीसारख्या ठिकाणी आज आरती ब्युटी पार्लर हे अतिशय ऍडव्हान्स क्लासमध्ये असणार असं आरती ब्युटी पार्लर आहे. आणि या आरती ब्युटी पार्लरचं उद्घाटन केलेलं आहे. निश्चितपणे खोपोलीकरांना या सुवर्ण संधीचा लाभ भेटेल. आणि आरती ब्युटी पार्लरमध्ये आज जे जे काही हेअर एक्सटेन्शन्स आहेत, मेकअपचे प्रकार आहेत, मेहंदीचे क्लासेस आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि हे पार्लर आज महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतात. अनेक मुलींना या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार प्राप्त होतो. आज महिला ह्या क्षेत्रामध्ये राहून स्वतः व्यावसायिक झालेल्या आहेत, उद्योजक झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्या आर्थिक भारताची जी विकास योजना आहे त्या योजनेमध्ये भर घालणारा असा हा सिंहाचा वाटा असणारा ब्युटी पार्लर जे देश देशभरामध्ये आहे त्यातलाच एक हिस्सा आरती ब्युटी पार्लर. या ब्युटी पार्लरचं मी स्वागत करते खोपोलीकरांच्या वतीने. आरती ब्युटी पार्लरच्या संचालिका ज्या आरती आहेत त्या ह्या अतिशय आजच्या मॉडेल पद्धतीने महिलांना चांगलं मार्गदर्शन, आयुर्वेदिक मार्गदर्शन आणि अनेक विषयांवरती त्या जे काही सल्ले देत आहेत आणि महिलांचं व्यक्तिमत्व जे आपण आज चेंज झालेलं पाहतोय त्या पार्लरची गरज असणं खूप गरजेचं आहे. आणि शहरासारख्या आज गुजरात, सुरत अशा ठिकाणी काम करत खोपोलीसारख्या भागामध्ये आज आरती काम करतायत, हे आम्हा खोपोलीकरांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, लाभाची गोष्ट आहे. आरती ब्युटी पार्लरच्या संचालिका यांनी ऍडव्हान्स जे कोर्सेस करून आलेले आहेत त्या त्या कोर्सेसचा फायदा ह्या ग्रामीण भागातील आज आपल्याला माहिती आहे अनेक मुली आहेत ज्यांना नोकरी नाहीये आणि उद्या लग्न झाल्यानंतर त्यांचं भविष्य कशावर असेल, तर अशा मुलींसाठी, शेतकऱ्यांच्या मुली असतील, त्या गोरगरिबांच्या मुली असतील, तर अशा सर्वसामान्य मुलींसाठी येथे जे प्रशिक्षण देण्यात येणार आहे ते सरकार मान्य असेल आणि उच्च अशा ट्रेनरकडनं ते प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे. त्याविषयी त्यांना तसं सर्टिफिकेट मिळणार आहे, कारण भविष्यामध्ये त्या स्वतःचं पार्लर उघडू शकतील आणि त्याची फी सुद्धा माफक असेल. तर अशा पद्धती आरती ब्युटी पार्लर्स ही इथल्या खोपोलीकरांसाठी एक चांगली सुवर्ण संधी घेऊन येत आहे. मी इथल्या खोपोली खालापूर तालुक्यातील सर्व महिला माता भगिनींना आवाहन करते, या ब्युटी पार्लरमध्ये आपण लवकरात लवकर येऊन भेट द्या आणि या प्रशिक्षणाचा फायदा आपल्या मुलींच्या भविष्यासाठी.
सोय अशी करणार आहे. गेल्या एक वर्ष आपलं पार्लर इथे माझ्या नावाने असून मी नसताना तिथे चालू होतं. लोक फोन करून बोलायचे, ताई तुम्ही पाहिजेत आम्हाला, काहीतरी ऍडव्हान्स पाहिजे. म्हणून मी अहमदाबाद आणि गुजरातमध्ये एक वर्ष राहून कोर्स केलेला आहे हेअर एक्सटेन्शन, जे इथल्या लोकांना माहित सुद्धा नाही. बॉम्बेला किंवा अंधेरीला किंवा सोलापूर असं मोठमोठ्या ठिकाणी जाऊन त्यांना हे करावं लागतं हेअर एक्सटेन्शन. आजकाल केसांची समस्या जास्त आहे लोकांना, त्यासाठी मी हे कोर्सेस अहमदाबादला केलेले आहे ऍडव्हान्स मध्ये. गेल्या एक वर्ष मी तिथे कोर्स करत होते. आता नव्याने मी खोपोलीत एक नव्या ह्याच्यात नव्या उत्साहात मी पार्लर चालू केलेला आहे. केले ज्या गरीब महिला, गरजू महिला असतील त्यांना आपण खरंच मी तर माझ्याने होईल तेवढी मी त्यांना मदत करेन. माझं जेवढी कला आहे मी त्यांना द्यायला सक्षम. फेशियलचं म्हटलं, pigmentation, pimples, dry skin, oily skin, या स्किनचे खूप लोकांना त्रासदायक रिझल्ट मिळत नाहीये, तर ते मी शिकून आलेली आहे. तर त्यांना स्किनचे कुठलेही प्रॉब्लेम असतील त्याच्यावर आपण सोल्युशन काढू. आणि मेहंदी क्लासेस, मेहंदीचे दहा प्रकार आहेत आपल्याकडे, रांगोळीचे दहा पंधरा प्रकार आहेत, गालीच्या रांगोळी, महाराष्ट्रीयन रांगोळी, सगळ्या रांगोळी, सगळ्या प्रकारचे मेकअपचे, एच डी मेकअप, नवीन प्रकारचे मेकअप मी शिकून आलेली आहे. माझ्याने जेवढं होईल तेवढं मी अजून ऍडव्हान्स करेन.